येत्या एक दोन दिवसात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे काही राजकीय घडामोडी चाललेले आहेत महायुतीमध्ये असतील ते प्रत्येकजण आपापलं मत त्या ठिकाणी व्यक्त करतायत त्याच्यावर मी काही बोलणार नाही परंतु मला आज आप या ठिकाणी आपल्याला बोलून एवढंच सांगायचं आहे की आज वैभव नाईक असतील सुशांत नाईक असतील यांनी या जिल्ह्याचे पालकमंत्री नितीशजी राणे यांच्यावरती प्रेस घेतली त्यांना त्यांनी अकार्यशम अमुक तमुक काय त्यांच्या भाषेत जे काय आणि पडे अपेक्षाच नाही आमची दुसरं काय बोलतील ज्यांनी काय प्रेसच्या माध्यमातून जे बोललेले आहेत त्यांना मी एवढंच सांगेन की नितेशजी एवढ्या लहान वयामध्ये राज्याचे कॅबिनेट मंत्री झाले सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री झाले हे झाले ते काय असे तसे झाले नाही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी पक्षाचं म्हणा चांगलं काम केलं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्यांनी विकासात्मक कामे केली प्रत्येक गोष्टीमध्ये अग्रेसर राहून त्या महाराष्ट्रामध्ये त्यांनी नाव केलं म्हणून तर ते जिल्ह्याचे पालकमंत्री आणि कॅबिनेट मंत्री ह्या लहान वयामध्ये ते झाले दुस दूस्त, दुसरी गोष्ट मला या ठिकाणी सांगा सांगावीशी वाटते भाजप शिवसेनेमध्ये काय चाललंय त्याचा फायदा तुम्ही म्हणत असाल की तुम्हाला तुम तो मिळेल तो कदापि मिळणार नाही मी भाजप जिल्हाध्यक्षांची प्रेस काढली की त्याच्यावर मी उत्तर देणार नाही पण त्यांनी एक गोष्ट फक्त त्यांनी सांगितली की हे लोक म्हणतात की आमचे गुरु राणेसाहेब आहेत मी आजही सांगतो माझे वैयक्तिक गुरु हे राणेसाहेब आहेत मी कुठल्या पक्षा तरी पक्षात असलो तरी सन्माननीय राणेसाहेब राणे कुटुंबीय यांच्या पलीकडे मला दुसरं काय माहिती नाही त्यांनी मला या जिल्ह्यात नावारोपाला आणलं घडवलं आहे अर्थात त्यांचं कुठेही सन्माननीय राणेसाहेब असतील आमचे पालकमंत्री असतील आमचे आमदार असतील त्यांचं कुठेही नाव माझ्या हातून कुठेही कमी होणार नाही ज्या ज्या वेळी जी जी गोष्ट ते सांगतील या जिल्ह्याच्या महायुतीच्या माध्यमातून ही तीच गोष्ट माझ्याकडून अंमलात येईल मी जो आज काम करतोय हे फक्त सामाजिक बांधिलकी ठेवून सन्मान निलेशजी राणे यांना अभिव्यत असलेलं लोकांच्या समस्या सोडवण्याचं काम करतोय मी कोणाला आमिष आमिष दाखवलं नाही आमिष दाखवलं असं तर मालवणचे नगरसेवक मला कुडाचे नगरसेवक आमच्याकडे आले असते मी त्याच्यावर काही बोलणार नाही चव्हाण साहेबांनी सुद्धा लोकसभेच्या माध्यमातून मी त्यांच्याशी संपर्क केला त्यावेळी त्यांनी सुद्धा त्या त्यावेळी मला सहकार्य केलं त्यांच्या वेळी जे शब्द दिले होते ते पण मी जरी मंजूर असले तरी ते सुद्धा मी कामं पूर्ण करण्याचं मी काम केलं आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील आमचे उपमुख्यमंत्री अजित आमचे एकनाथ शिंदे साहेब असतील अजित पवार असतील प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील आमचे पालकमंत्री नितेशजी राणे असतील राणेसाहेब असतील आणि आमचे आमदार निलेशजी राणे असतील हे एक संघ आहे आमचं फक्त टार्गेट उभाट आहे या जिल्ह्यामधून उबाटा उबाटाला मी असं म्हणणार नाही की उबाटा पण उबाटाचे जे लिडर आहेत आणि हे आजपर्यंत राण्यांवरती खोटे आरोप करून खोटं बोलून आपली पोळी भाजण्याचं ज्यांनी काम केलेलं होतं ह्या उबाटाच्या नेत्यांना या उबाटा त्या ठिकाणातून आम्ही हद्दबार केल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे नितेशजी राणे जे काम करतायत किंवा नितेशजी राणे म्हणतात तुमचे लोक का फुटून जात आम्ही कुठलाही भाजपचा पदाधिकारी आम्ही आमच्या प्रवेशात पक्षामध्ये घेतला नाही जर घेतलेला असेल तर तो सांगावा त्याला भेटावं पुन्हा हवा तर त्यांनी भाजपने जिल्हाध्यक्षांनी त्यांनी आपल्याकडे घ्यावा आमच्या शिंदे गटातून सुद्धा कोण नाराजी असतील आणि आमच्या मित्र पक्षाकडे जात असतील तरीही माझी वैयक्तिक काही ऑब्जेक्शन नाही त्यांना तिथे जाऊन अन्न मिळत असेल आमचा मित्र पक्ष आहे तरी त्यांनी जावं आम्ही मी असं कधी मानणार नाही की माझ्या पक्षातून कोण मित्र पक्ष फोडतोय भाजपमधून जर कुठला पदाधिकारी नकळत आमच्या हातून जर आला असा तर त्याला संपर्क करावा आमच्या आमदारांना सांगावा त्याला विचारावं त्याला सोगुरी घ्यावं माझी कुठली हरकत नाही मुद्दा असा आहे की गेली चार पाच वर्ष या ठिकाणी आमदार निलेजी राणे काम करत आहेत निलेजी राणे भाजपच्याच माध्यमातून त्याच पक्षामध्ये आम्ही सर्वजण काम करत होतो पाच वर्षामध्ये आणि शेवटी तिकीटसुद्धा निलेशजीने भाजपकडेच मागितलेलं होतं परंतु भाजपचं काही धोरण असेल त्यामुळे त्यांना ते मिळू शकलं नाही परंतु मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये नाही पण सिंधू संपूर्ण देशात हा एक असा मतदारसंघ होता की तिथे महायुतीमध्ये अन्य कोणीच तिकीट मागितलेलं नव्हतं कोणीच अन्य तरी मतदारसंघात आपण म्हणू शकतो की दोन दोन चार चार पाच पाच जणांनी मागितलेली होती आणि कोणाला तरी अन्याय करून एका घरात दोन तीन द्यायची नाच असं ठरलं असेल पण सिंधुदुर्ग जिल्हा आणि कुडाळ मालूर मतुका एक असा होता की तिथे महायुतीमध्ये शिवाय दुसरं नाव नव्हतं त्यामुळे कदाचित त्या ठिकाणी निलेजींना जर त्या ठिकाणी तिकीट देता आलं असतं तर ही परिस्थिती निर्माण झाली नसती निलेजीने जे जी चार पाच वर्षामध्ये जे कार्यकर्ते निर्माण केले त्या जिल्ह्यामध्ये त्यावेळी निलेजी भाजपमध्ये होते अर्थात आज ते शिवसेनेमध्ये आमदार आहेत त्यांचे रिलेशन त्यांचे संबंध त्यांचं कुटुंबिक नातं हे बघितल्यानंतर ते कार्यकर्ते निलेशजींकडेच वळत आहेत ते भाजप किंवा असं प्रवेश नाही ते निलेजींच्या माध्यमातून त्यांनी नवीन कार्यकर्ते तयार केलेले होते त्या जे निलेजींच्या स्वभावावरती त्यांचं त्यांची मैत्री होती शेवटी एखाद्र माणूस जरी पक्ष म्हटला तर रिलेशन असतात ते रिलेशन त्यांचे त्यांच्या जवळचे असल्यामुळे कदाचित ते होत थोडंफार होत असेल पण ते भाजप असं मी म्हणू शकत नाही कुठलाही बेसिकचा भाजपचा कार्यकर्ता आम्ही हलवलेला नाही आणि तसं त्यांना वाटत असेल तर त्यांनी यादी ती द्यावी आणि हो। ते पक्ष कार्यकर्त्यांना बोलून घ्यावं आम्ही कुठेही दमदाटी कोणाला केली नाही करणार पण नाही कारण मी आजही म्हणतो की आमचे कुटुंब प्रमुखच सन्मान्य राणेसाहेब आहेत आणि उद्या नगरपालिका असो जिल्हा परिषद असो किती शीट कोणाला द्यायचे हे राणे साहेबांनी सांगितल्यानंतर किंवा वरिष्ठांनी सांगितल्यानंतर आम्ही कुठल्याही प्रकारचं तिथे बंडखोरी करणार नाही परंतु काही स्वयंघोषित भाजपच्या मी भाजप पक्षाला म्हणत नाही माझे भाजप पक्षाचे सन्मान्य प्रदेश अध्यक्ष असतील ते सुद्धा त्यांना पण माझ्या कामाची माहिती आहे त्यांच्या पण कामाची मला माहिती आहे रात्री दोन दोन तीन तीन वाजता सुद्धा मी लोकसभेला फोन केल्यानंतर त्यांनी फोन उचलत होते ते त्यांनी सुद्धा जी कामं शब्द दिलेली होते तिसऱ्या तिथे कामं देण्यासाठी ते मंत्री असताना पत्र पण दिलं पण ह्यात भाजपच्या जिल्हाध्यक्षांनी त्याच्यातलं एकही काम रवी चव्हाण साहेबांनी सांगितलेलं ती पत्र दुसऱ्या ठिकाणी बदललं तरी मी नाराज नाही चव्हाण साहेबांनी जे शब्द दिले त्यावेळी ते, ते सुद्धा शब्द माझ्या आम्ही पूर्ण केलेले आहेत हे आमची सामाजिक बांधिलकी आहे आम्ही कुठल्याही दांडीवरती किनारपट्टीवरती कधी मी दोन तीन महिन्यात कधी गेलोच नाही तर मी आम्ही शेव दाखवतो त्यांना बोलवतो आणि कुठल्याही व्यक्ती पैसे देऊन प्रवेश घेतला असं कुठेही नाही विधायक काम सांगा सामाजिक काम सांगा एखाद्र धार्मिक काम सांगा शंभर टक्के ते आजच करत नाही आम्ही का राणेसाहेबांची शिकवण आहे ते मी कित्येक वर्ष करतोय तो माझा दोष नाही तो राणे साहेबांनी आम्हाला शिकवण दिलेली आहे म्हणून मी सांगतो वैभव नाईक असतील सुशांत नाईक असतील किंवा गुबाटाचे कोणी असतील तुम्ही राण्यांवरती आरोप करू नका ह्या जिल्ह्यातून राण्यांना आता याच्या पुढे कोणी हटू हो शकत नाही राणे ज्या ठिकाणी आहेत तो पक्ष हा शंभर टक्के एक नंबरचा पक्ष या पुढे राहणार आहे आणि राणे जे सांगतील तेच आम्ही पुढे करणार आहोत ते आमच्यात अजिबात मतभेद नाहीत भाजपचे कोण स्वयंघोषित नेते जर स्वतः माझ्यावर बोलत असतील मी त्यांना उत्तर देणार नाही पण मी आजही हेच सांगतो जे आम्ही करतोय जे समाज हिताचं करतोय कुठलाही भाजपचा प्रवेश आम्ही घेतलेला नाही आम्ही उभाटाचा जोच प्रवेश घेतोय जे उभाटातले जे लोक आहेत तेच प्रवेश घेतो आहे हवं तर उभाट्याच्या लोकांनी माझ्याबरोबर एकदा वेळ द्यावा मी प्रत्येकाची भेट घालून घेतो त्यांच्यात पक्षातले लोक तर ते ओळखत नसतील किंवा लोकच विचारतील त्यामुळे ओबा टावाल्याने याच्यावर आपली संधी साधून पालकमंत्र्यांवरती आरोप करू नये याच्या मागे कोणतरी बोलवतात आणि वेगळा आहे परंतु माझ्यासारखा एक कार्यकर्ता सांगतो जी असतील सन्मादे निलेशजी असतील यांच्यात कुठलाही मतभेद नाही आहे सन्मान राणे साहेबांच्या नेतो एक कुटुंब एक संघ आहे आम्ही सगळे एक संघ आहोत आणि अंतिम आजही मी बोलतो मी शिवसेनेमध्ये असलो तरी अंतिम ह्या सगळं जिल्ह्याचं हित जिल्ह्याचा विकास सर्वसामान्यांवर जे काय अपेक्षित आहे ते काम हे राणे कुटुंबियांकडूनच या जिल्ह्यामध्ये सातत्याने घडलेलं आहे त्यामुळे या कुटुंबाच्या बाहेर आम्ही नाही आहोत गुरुदक्षिणा ज्यावेळी ते मागतील मी शेवटी प्रभाकर सावंतांना सांगू ज्यावेळी राणे माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडे गुरुदक्षिणा मागतील त्यावेळी एकही मिनिट न लावता तिथून गुरुदक्षिणा देण्यासाठी मी कायम तत्पर आहे त्यावेळी माझ्या मनामध्ये कुठली सत्ता संघर्ष किंवा कुठली सत्ता घ्यावी कुठला झेंडा कुठे फडकावा हे माझ्या डोक्यामध्ये नाही किंवा आमच्या आमदारांच्याही नाही आमचं फक्त एकच ध्येय की राणेसाहेबांनी जी शिकवण दिली आहे ती सर्वसामान्यांची त्या त्या गावात जाऊन त्या त्या ठिकाणी जाऊन त्यांची समस्या जाणून घेऊ नये त्यांनी फोन केल्यानंतर त्वरित भेट भेटणे त्यांचा कोण आजारी असेल तर त्याला जे जमेल तेवढी मदत करणे कोणावर प्रसंग असले आपत्ती आली तर त्या ठिकाणी धावून जाणे आणि सामाजिक काम करणे एवढंच आम्हाला माहिती आहे मी जिल्हा प्रमुख पद घेतल्यापासून मी आजपर्यंत सांगतो मी एकही फोन सन्माननीय महाराष्ट्राचे हो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे माझे मुख्यमंत्री यांना एकही फोन मी लावला नाही कधीच लावची वेळ आली नाही कधी लावला नाही मी माझं फक्त काम करतोय प्रामाणिक मी काम करतोय त्यामुळे नाग विनाकारण युतीमध्ये कोणी मिठाचा खडा टाकतोय कोणा मिठाचा खडा सन्मान्य साहेब या ठिकाणी असल्या आहेत सक्षम कोणाची हिंमत आमची मिठाचा खडा टाकण्याची महायुतीमध्ये होणार नाही आणि करणार पण नाही तुम्ही विनाकारण हे अशी प्रेस माध्यमातून जाऊन करण्यापेक्षा प्रत्येकाने ज्या ज्या पदाच्या कुवतीप्रमाणे लोकांमध्ये जावं लोकांची समस्या विचारून घ्यावीत लोकांमधले फोटो बसलेले व्हायरस करावेत आम्ही लोकांची समस्या जाणून घेतो आहे मला सांगावं असं सा वाटतं की तळासीलमध्ये तो प्रसंग आला चार दिवस लोक दिवस रात्र त्या ठिकाणी जमलेली होती त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना कोणून ठेवलेलं होतं एकही मच्छीमार नेते जे म्हणतायत एकही त्या ठिकाणी गेले नाही मी तीन चार दिवस वाट बघितली कदाचित हे नेते जातील शेवटी नावीला जास्त एक कार्यकर्ता म्हणून मला त्या ठिकाणी जावं लागलं आणि माझ्या परीने आणि आमदाराच्या परीने आमदाराशी बोलून जे करता येईल ते आम्ही त्यांना त्या ठिकाणी मदत केली कुठल्याही व्यक्तीने आरोप करण्यापूर्वी समोर काहीतरी केलं पाहिजे मी आज अभिमानाने सांगेन की मा कुडाळ मालवर मध्ये कुठलेही देऊळ असो कुठलाही प्रसंग असो कुठलीही विकासाचं काम असो त्या ठिकाणी दत्ता सामंत राणेसाहेबांचा कार्यकर्ता म्हणून शंभर टक्के या जिल्ह्यामध्ये गेल्या पंचवीस तीस मन वर्षापूर्वी माझं योगदान आहे योगदान योग आहे त्यामुळे ते योगदान आहे जरी असलं तरी, तरी, तरी मला राणेसाहेबांनी घडवलं नाही त्यामुळे राणेसाहेबांची गुरुदक्षणा हीच का असं उगे करून भडकवण्याचं कोणी काम करू नये नितेजींचं नाव कुठे या जिल्ह्यामध्ये कमी होईल असं आम्ही कधीही करणार नाही ते ह्या मा ह्या जिल्ह्याचे सक्षम पालकमंत्री म्हणून प्रत्येक इलेक्शनमध्ये त्यांचा झेंडा आणि त्यांचं नाव हे शंभर टक्के अबाधित राहील त्याची जी काळजी आम्ही सर्वजण घेणारी मंडळी आहोत आणि आमचं कुटुंब जे एक संघ कसं ठेवायचं हे आम्ही राणेसाहेबांना मानणारे असल्यामुळे तर राणेसाहेब आमचे सक्षम आहेत त्यामुळे जे काम जे काय चाललेलं आहे हे काम विधायक काम चाललेलं था। आहे था। आणि आजही पुन्हा सांगतो कुठलेही पत्रकार परिषद घेऊन काहीतरी करण्यापेक्षा तुम्ही सांगा ना राणेसाहेबांना साहेब हे भाजपचे आहेत त्यांना बोलून पाठवून देतो मी राधेसाहेबांच्या बंगल्यावरती मी पाठवून देतो ना निलेजीना सांगतो दावणे साहेब राणेसाहेबांना दे मग ते तितके हे पदाधिकारी भाजपाचे असतील त्यांना वाटत असेल ते ते राणेसाहेबांशी चर्चा करतील आम्ही त्यांना घेतलंय काय नाही घेतलंय काय हरकत नाही ना आता थोडंच आहे की कोणी आज घेतला किंवा नाही आमच्या पण शिंदे गटात काही पथकामी कोणती तरी त्या गावकरी वाचली की शिंदे गटामध्ये काही सुप्पा विरोध आहे मी शंभर टक्के सांगतो मी जिल्हा प्रमुख पद म्हणून मी काय घेऊन कायम मालवलो नाही माझं काम चांगलं असेल तर मला पक्षाने ठेवावं माझं काम चुकीचं असेल तर मला पक्षाने काढावं मला त्याच्यामध्ये काही वाईट वाटणार नाही एक सन्मान्य राणेसाहेबांचा कार्य आहे पण मी ज्या ठिकाणी राणेसाहेबांनी आम्हाला शिकवून दिली आहे ज्या ठिकाणी तुम्ही असाल त्या ठिकाणी शंभर टक्के प्रामाणिक जनतेचं काम केलं पाहिजे ते मी काम करतोय जरी शंभर टक्के मी जर काम करण्याचा तरी प्रयत्न केला तरी तसा गुरु म्हणून शंभर टक्के कुठलाही शब्द राणे साहेबांचा पाळल्याशिवाय मी राहणार नाही एवढं या प्रसंगी मी सांगतो बस बरोबर